तर तुला बाळ झालंय, तर मला पण अशी इच्छा झाली की भाई आपला पण एक फॅमिली असावं, परिवार असावा. पण माझं एक टार्गेट
नाही नाही,
मग बाळ व्हावं अशी इच्छा आहे का लग्न व्हावं?
आहे लग्न होऊन बाळ व्हावं.
दोन्ही गोष्टी व्हावं.
हा, पण माझी एक आतून एक इच्छा आहे की मला मुलगाच पाहिजे,
अच्छा, लयच पटपट पाहिजे सगळं. हा हा
विचार का का विचार
जेणेकरून
हा.
नका.
ही दोस्ती रिश्तेदारी. काय विषय नाही हा. ते खानदानी कलर आहे ना,
खानदानी.
तुला अजून नाही दिलं जवळ दिला. आणि ती लाईनीत पण माझी होणारी बायको दर्शनाला गेली. कारण लग्न तर गेले घाईमध्ये, आता बाळ तर झालं पाहिजे घाईमध्ये.
नाही नाही,
मुलाचे सासरेच मर्सिडीज ई क्लास वापरतात, तर विचार करा लग्नात मेबॅक देऊ शकतोय जावयाला. ती पण इच्छा आहे की काकांच्या पण गाड्यांमध्ये फिरावं, पण काकांच्या पण गाड्या लक्झरीच असावं.
थट्टात्मक चर्चेचा विषय.
नाही, मी सिरियस आहे.
थट्टात्मक थट्टात्मक.
हा? काय विषय?
काय सांग काय सांगितलं
आता खाली सांगत होते त्या हिशोबाने मला वाटतं जुळे बिळे झाले काय.
लग्न
मुलगी एक नंबर.
बघ कशी सांगितलं मी सांगितलं.
अभिनंदन आजी, अभिनंदन काका. हा काका आजोबा, मोठे आजोबा अभिनंदन, मोठ्या आजी अभिनंदन, काका अभिनंदन. हे काय काकू ना, अभिनंदन.
बाळाचं
काय विषय नाही हा.
थंडी वाजते का आता?
कमी
काढायचं का?
किती वाजता झाले?
हा हा, आहे शीटर आहे ना बोल आहे अजून थोडं.
बारा हो, ते खानदानी कलर आहे.
खानदानी कलर. बाळाचे पप्पा बघ शिवडे, मावशीने लई काम केलंय.
किती वाजता झाले टायमिंग?
एक आठला. वजन बी चांगलं करतो. लांबूनच बघायचं, सारखा हात नाही लावायचा.
कसं वाटतंय नाही हा एक्सपिरियन्स काय? हा, आता बोलता येत नाही
मला हातात घ्यायचंय, हातात घेता नाही
तुला अजून नाही दिलं जवळ दिला.
अजून भूल उतरली नाही. त्यामुळे दुखतंय.
उद्या देतील आता.
आईपर्यंत कळलं.
अभिनंदन. तू नाही पाहिला आक्या?
झालं की बराच वेळ थांबलो. मावशी, आपल्या घरी लक्ष्मी आली बरं का. आपल्या घरी लक्ष्मी आली.
तुला बघायचं का डायरेक्ट? तू माझ्या ह्याच्यावर फेस टाइम कर. मी आव्या तू मी हिला किती फोन लावतोय, व्यस्त व्यस्त लागते.
कधी येणार आहे तू? तू कधी येणार बघायला?
आव्या फोनवर बोलते बहिणीसोबत.
येडा हव्या
किती? ठीक आहे, ये, फोन कर.
काकाश्री.
काळजी घे, व्यवस्थित आहे, निवांत ये. Yes, thank you.
बंद आहे, बंद बंद.
फेस टाइम कर ऑन. कसं काय रे
कसं काय बोलले?
ते अपडेट मुळे झाले.
बहिणी, तूच कर फेस टाइम तिकडं.
आमचा रिचार्ज संपला.
या बहिणीला सांगितलं का नाही ना?
थांबा थांबा, त्यांनी ते स्क्रीन ते डिस्प्ले तसं लावलं ते दिसत नाही ना आता साईडने.
बहिणीला तसं यायला वेळ लागणार, मी सांगून देतो बहिणीला.
दोन मिनिटं हा आता ठेवा.
बनी, आपल्या घरी लक्ष्मी आली.
आणि ती लाईनीत पण आहे देवाच्या.
म्हणजे किती किती पावर आहे.
हर हर महादेव.
माझी बायको पण दर्शनाला दर्शनाला वा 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 वा.
ओंकारेश्वरला आहे, ओंकारेश्वरला.
दोघं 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 पण दर्शनाला गेले. आक्याची बायको दर्शनाला गेले, माझी होणारी बायको दर्शनाला गेली.
आ. घे घे, दर्शन घे व्यवस्थित. मला फोन कर फ्री होऊन, मी तुला व्हिडिओ कॉल करतो.
आता येतीलच माझ्या आयुष्याची खूप घेतो त्याच्या आईला दिसतं राडा. आता सुट्टी नाही.
आक्याने लय दिवसात ना कॉन्टेंट बनवलेले आहेत गाईज. म्हणजे आ- आक्याने नाही, आम्ही सगळ्यांनी मिळून
दोन हजार दोन हजार वीस मधला आम्ही ट्रॅक परत आणला.
सगळ्यांनी मिळून बनवलेला आहे.
कुछ अलग हटके.
तर काय विषय आक्या, आपण का आलोय आज इकडं?
आज अं, आपण यासाठी आलेलो. एक मिनिट थांबतो का तू?
का
कट कर ह्यात काढ, कारण की ह्याला माईकवर आपला चांगला आवाज आहे.
कट करायला लावला होता मला त्यांनी, कारण माईक लाव म्हणत होता. आपलं आपल्या ह्याला एवढी सवय नाही क्वालिटीच्या विषयी.
आपला टॉपचा विषय आहे क्वालिटी क्वालिटी.
तर काय कशासाठी आलतो आपण?
आज अं, आनंदाचा क्षण आहे आयुष्यात खूप, कारण की आमच्या म्हणजे जेवढे आम्ही मित्रमंडळी जेवढे पूर्णपणे अं, माझे घरापासले आणि इथले, तर आमच्या सगळ्यांमध्ये अं, पहिलं कोणाचं तरी मूल आलेलं आहे जे आम्ही ज्याला म्हणजे ते आम्हाला काका म्हणेल आणि हक्काने अ भाई एकदम नाही का, ते तो आनंद आहे. आणि पहिल्यांदा मी जन्म झाल्यानंतर ना हा तर
तर आता आक्या कशी गुड न्यूज देतोय, कधी देतोय?
मला आता ऋषीने पण तेच विचारलं, तुम्ही का माझ्या मागे लागले? ते देऊया देऊया.
कारण लग्न तर गेले घाईमध्ये, आता बाळ तर झालं पाहिजे घाईमध्ये.
नाही नाही नाही, एकदम निवांत सगळ्या गोष्टी.
सगळं सेटल तर झालंय, लोकांना लोकांना तू शिफ्ट बिफ्ट वाटायला लागलाय.
अरे सगळं सेट
<laughs> मग आता एवढं तर सेटल आहेच.
सेटलचा विषय नाही, थोडस थोडंसं सेटल, घरात सेटल व्हावं सगळ्यांनी, असं नवीन नवीन, मग नंतर ना सेटल.
तर आनंदाचं क्षण आहेत आमच्या जिगर मराठीच्या टीमसाठी सगळ्यांसाठी.
एवढी जिम्मेदारी घेण्यासाठी अजून मी थोडासा हे नाही झालो, जेव्हा मी पूर्ण प्रिपेअर होईल जिम्मेदारी घेण्यासाठी.
आता तू महाराष्ट्राची जबाबदारी घेतली आहेस. आक्यानी तुम्हाला माहित नाही, आक्यानी पुढच्या वर्षीच्या दिवाळीची ऑफर आत्ताच अनाऊन्स केलेली आहे, माझ्या ब्लॉगमध्ये सांगतो.
हो,
या वर्षी त्यांनी स्विफ्ट दिलेली आहे, पुढच्या वर्षी तो देतोय रायबा फॉर मेन्स कडनं एका गरजू माणसाला लकी ड्रॉ मधनं, जो नशीबवान असेल त्याला घर गिफ्ट करणार आहे, घर.
नक्कीच. घर
आणि हे आजपर्यंत भल्या भल्या मोठ्या मोठ्या ब्रँडनी, बिल्डर्स लोकांनी सुद्धा कधी कुणाला घर दिलं नाहीये, ते आक्या जाधव देतोय. तर आक्याला तेवढा सपोर्ट करा. रायबा फॉर मेन्सच्या जास्तीत जास्त शाखा घ्या. माझ्या पण डोक्यात प्लॅन आहे, मी पण एक घ्यायचा विचार चाललाय माझा. कारण काय सांगतो, माझ्याच ब्रँचमध्ये जर घर लागलं
सुकून सेटल <laughs>
आणि जर माझे ब्लॉग बघून जर तुम्ही आले, माझं नाव सांगा, आपल्याला तुम्हाला एक स्पेशल डिस्काउंट पण दिला जाईल ब्रँड ह्याच्यामध्ये, कशामध्ये,
आपल्या शाखेमध्ये, फ्रँचायझीमध्ये.
शाखेच्या प्राइस फ्रँचायझी फी मध्ये थोडासा discount दिला जाईल आणि डिस्काउंट बरोबर काहीतरी स्पेशल ट्रीटमेंट पण देईन.
Yes,
आणि जर माझ्यामुळं जर तुम्ही आले असेल माझं नाव सांगून, तर ओपनिंगला ओपनिंगला Vishal Phale free मध्ये येणार तुमच्यावर.
coupon code Vishal Vishal Phale, coupon code Vishal Phale.
जेवढे जास्त ओपनिंग तेवढा ओपनिंगला विशाल फाले फ्री मध्ये येणार.
Yes.
इतका आलोय आपण
का आलोय आपण?
इकडे, का आलोय आपण?
लक्ष्मी घेण्यासाठी आलोय.
<laughs> आमचे अं, हे लागले होते आयुष्याचे बीप टुंग.
काय?
<laughs> तर आता अं, आपल्या ग्रुपमध्ये आपल्या एका मित्राला अं, बाळ झालेलं आहे आणि मुलगी झालेली आहे. तर हे खूप आनंदाचा क्षण आहे आणि आमचा तोच देवाला प्रार्थना आहे आमची की त्या लक्ष्मीच्या पावलांनी तिच्या काकांची प्रगती खूप डेंजरवाली व्हावी.
हा हा
पप्पाची तर आहेच ऑलरेडी, <laughs> म्हणजे बाळ तर एवढं नशिबाने की जन्माला आल्यापासून ई क्लासमध्ये फिरतंय.
हा,
पण आमची ही पण इच्छा आहे की काकांच्या पण गाड्यांमध्ये फिरावं, पण काकांच्या पण गाड्या लक्झरीच असावा. तर बाळाच्या सोन पावलांनी आपलं आयुष्य भरभराटीचं जावं.
बिलकुल.
आणि तुला काय वाटतंय, म्हणजे तुझे फिलिंग काय आता सध्याला?
दोन्हीसाठी रेडी होतो आपण, म्हणजे मुलगीसाठी पण आणि मुलगासाठी पण, दोन्हीसाठी नाव पण ठेवली होती.
माझा प्लॅन रेडी आहे, आता मी ट्राय करणार मला मुलगाच हो.
हा,
हा ऋषाचा फोन आहे गाईज, ऋषाचा. आणि हे माझं चॅनल आहे.
नाही, थांब, बघू दे मला.
लाज बीज काय वाटते का?
अरे थांब की, दुसरं अकाउंट असेल ते.
नाही नाही, कसं काय, हे तेच अकाउंट आहे.
भाऊ, हे बघ, आपला आहे ना भाऊ.
थांब ना, थांब. नाही, आता गेलंय.
नाही नाही,
देवा शपथ नाही गेलं, मी चेक केलं
थांब ना एक मिनिट.
मला ह्याच्या ह्याच्या ह्याचं कारण सांग, काय विषय आहे?
अरे थांब एक, अरे बघू तर दे मला.
हे बघ की तुझंच हे बघ, सबस्क्राईब नाही केलेलं. हा बघ
अरे दुसरं आहे चॅनल, माझं अकाउंट दुसरं आहे.
ब्राउझर मधनं ओपन झाला.
बघ की, स्विच कर, स्विच इथे स्विच.
कसं काय असं नाही, ह्याच्याने एक सबस्क्रायबर वाढतो ना माझा.
अरे सहा अकाउंट आहेत माझ्या फोन मध्ये. हे माझं गेमिंग चॅनल आहे, जे कोणाला माहित नाहीये.
हा,
तू आता खरी खरी गेम तर आमच्यावर केली काय.
ही सगळी प्रोसेस करायची अशी लाईक बिक करून, कळलं का? अय अरे हा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत नव्हता, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत नव्हता या ऋषा.
कोण आहे?
अरे दुसरं चॅनल काढलंय माझं इकडे, मेन इकडे.
अरे ऋषाचे खूप अकाउंट आहेत, खूप चॅनल आहेत.
हे बघ इथे.
लाज वाटू दे बंगरी. तू ए तू करतो, ए, तुझं दाखव युट्यूब
विश्वास ठेवू शकतो. तुला फोन करतो मी.
माझ्या हातात दे.
हे उघडलं.
आताच केलंय डायरेक्ट युट्यूब खोललं ना मग. ए डायरेक्ट युट्यूब खोललं, डायरेक्ट माझ्या चॅनल होतं,
मग बघ, मग बघ तेवढं.
हे बघ माझ्या ह्याला, माझ्या ह्याला केलेलं आहे बघ.
म्हणजे आताच केलंय जस्ट.
नीचे नीचे
आता इकडे अकाउंट स्विच केलं दोन नंबरला तुझा ब्लॉग. ठीक
तुझं दाखव फोन. सत्व परीक्षा मैत्रीची पुढची प्रोसेस.
चॅनल शिफ्ट करा.
हे माझा मोबाईल कुठे आहे? नरू नरू
तुझंच चॅनल
आता तू बघू शकतो अनसबस्क्राईब आहे.
झालं की आहे सबस्क्राईब केलं.
गाईज सबस्क्राईब आहे, सबस्क्राईब आहे, सबस्क्राईब आहे, ऑल केलंय.
माझं ते पण आहे. माझं तर बेल आयकॉन ह्याच्यावर आहे, हॉल मध्ये आहे माझा.
Guys, आम्ही आलो होतो, आता सगळ्यांना आपण विचारलंय, ऋषा राहिला होता आणि मेन बाळाचे पप्पाच राहिले.
नाही मला पण
बाळाच्या पप्पांच्या फिलिंग्स विचारून घेऊ आपण, काय विषय.
आम्हाला आम्हाला खूप जास्त आनंद होतोय, फक्त आम्हाला ऍक्च्युअल किती आनंद होतोय आम्हाला शब्दात सांगता येत नाहीये. पण जेव्हा तो झाला होता तेव्हा तर अं, आमची रिॲक्शन घ्यायला कोणी नव्हतं, बट तरी असे असे आनंद आम्हाला शब्दात नाही सांगता येणार. काहीतरी वेगळाच अं, काहीतरी अचीवच केल्यासारखं वाटते मला.
ड्रीम कम्स ट्रू.
हा,
स्वप्न चालून आले
आणि बघता बघता.
बघता बघता मागून गेले बघता बघता.
तू प्रत्येक वाक्याला एक म्युझिक दे माझ्या.
येस, आता आम्ही
ठीक आहे, मी देतो.
हा, मी आता बोलतो, तू प्रत्येक वाक्याला एक म्युझिक दे.
जे आता एक चॅलेंज आहे. हा
ठीक आहे, ठीक आहे, आम्ही दोघं देतो.
जे मी ठरवलं होतं ते मी केलंच.
झेप घे आसमानामध्ये उडून पंख घे.
चल. नाना आपले घे उडण्याचा
हा परत
अजून एक, अजून एक, अजून एक,
बस बस नेक्स्ट.
परत परत
अजून एक, अजून एक. ज्यावेळेस अं, ज्यावेळेस बाळ माझ्या समोर आलं त्यावेळेस मला समजलंच नाही मी नेमकं काय करू, इतका भारावून मी गेलो होतो.
नन्ही सी प्यारी सी अच्छी सी आई कोई परी
आई कोई परी.
अजून एक, अजून एक.
अजून एक, अजून एक. हा.
पालने में सी यूं झूलती र- ठीक आहे.
बस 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 पुढचं पण.
त्यानंतर त्यानंतर मी माझ्या सगळ्या भावांना भेटलो, माझा आनंद त्यांच्यासोबत शेअर केला आणि तो शेअर केल्यामुळे तो माझा आनंद अजून द्विगुणित झाला.
आनंद
मित्र असो तो तो खरा असो, वाट करी
तो करा.
ह्याच्यात ह्याच्यात दुसरं पण आहे.
दाखवतो.
हा.
आनंद काय ते गगनात माझ्या मावेना मावेना.
ए, ह्याला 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 उगाचच घेतलं गाणं, स्वतःच्या गाण्याचं प्रमोशन करत नाही.
अरे
नाही करतो.
आमच्या स्वतःच्या गाण्याचं प्रमोशन करत.
हे कुठे माझं माझं नाही.
ते ते गाणं नाही म्हणतो, चांगलं आहे.
चांगलं, अरे आपलंच गाणं चांगलं नाही.
दुसरी लाईन, चला दुसरी लाईन.
अजून काय बाबा? अजून
विशाल, तू बोल, तुझा ब्लॉग आहे, तुला काय वाटलं? आम्ही तिघे देतो मागून म्युझिक.
माझ्या माझ्या फिलिंग्स तर मी सांगितल्यात माझ्या ब्लॉग मध्ये.
हा काय
माझं मी हे पण सांगितलंय, दूरदृष्टी
लय घाण प्लॅनिंग केली, असली घाण प्लॅनिंग केली ना तुला डायरेक्ट अशा.
तू माझा आणि आता ब्लॉग बघ फक्त.
कपाळात येतील.
फुल प्लॅनिंग केलं.
हो, लय लय आदित्य समोर सांगायचं का?
बापरे.
नाही, त्याला बघू दे
हो सांग
हा
ना.
तर आम्ही ऍक्च्युली असं केलंय की माझं आता लग्न खूप दिवस झाले नाही का, लोक माझे लग्न लग्न लग्न.
हम्म
ऍक्च्युली आज दवाखान्यात आल्यामुळे मला असं वाटलं की लग्न करूया का, तर तुला बाळ झालंय, तर मला पण असं इच्छा झाली की भाई आपलं पण एक फॅमिली असावं, परिवार असावं.
केलं पाहिजे.
पण माझं एक टार्गेट
नाही नाही,
मग बाळ व्हावं अशी इच्छा आहे का लग्न व्हावं?
आहे लग्न होऊन बाळ व्हावं.
पुढं ऐक ना, पुढं ऐक ना,
दोन्ही गोष्टी व्हावं.
हा, पण माझी एक आतून एक इच्छा आहे की मला मुलगाच पाहिजे,
अच्छा, लयच पटपट पाहिजे सगळं. हा हा
विचार का
जेणेकरून
का विचार नका.
हा
ही दोस्ती रिश्तेदारी
आता पुढचं पुढचं ते
कारण कारण मुला माझ्या मुलाचे सासरेच मर्सिडीज ई क्लास वापरतात, तर विचार करा लग्नात मेबॅक देऊ शकतोय जावयाला.
हा हा
जावायला.
मग आता येस, कारण मी तर माझ्या आयुष्याकडनं होप सोडून दिलेले की काय
फॉर्च्युनर तर नाही मिळणार आता
आता पोराकडून अपेक्षा लावतो.
त्याला. त्याला पोरीकडलं फॉर्च्युनर पाहिजे तिथे नाही मिळणार, मग तो माझ्याकडनं घ्यायचं प्लॅन करेल.
माझ्या पोराकडनं नाही. येस, म्हणजे व्याहीकडनं घेऊ शकतो, कारण आता माझ्या आयुष्यातले होप संपलेत गाईज.
ठीक आहे, चालतंय.
कारण मला आता असं वाटतं माझे ड्रीम्स कम्प्लीट होत नाहीये, मग ते मला आता दुसऱ्याच्या जीवावर करायला लागतील.
जे जे पोरग अजून एक्झिस्ट पण करत नाही त्याच्या जीवन हा स्वप्न रंगवायला चालू.
म्हणून कारण त्या मुलाला इन्व्हेस्टमेंट काहीच नाहीये ना, झिरो इन्व्हेस्टमेंट वरती आपला बिझनेस आहे.
हो, what the planning.
पण हे हे सगळं काय म्हणतात त्याला, थट्टात्मक चर्चेचा विषय.
नाही, मी सिरियस आहे.
थट्टात्मक थट्टात्मक
मी जुळवायचा प्रयत्न केला थोडं, पण नाही जुळलं.
चांगला जुळला पण.
आणि जर जर मला जर मुलगा अगोदर झाला आणि आदित्यची मुलगी जरा मोठी झाली माझ्या पोरापेक्षा जास्त, दुसरा ऑप्शन पण आहे रायबा फॉर्मेन्स.
हा, तिकडे पण होऊ शकतं आता.
तर हा तर आता गरिबांना हे वाटतंय का लकी ड्रॉ मध्ये घर,
घर वाटतंय, गाड्या
घर, गाडी, थोड्या दिवसांनी bank balance पाहिजे, Setup life भाऊ.
गाड्या, bank balance. भाई जावायला तर काय काय देईन, धर भाई अख्खं प्रॉपर्टी
हा
असं कसलं फुलप्रूफ बनवून आलंय बघ ना.
तुला.
हा पन्नास टक्के नावावर
मग
डन.
घर.
लकी ड्रॉ मध्ये माझ्या पोराचं नाव लिहिलं
माणसाला काय पाहिजे? घर पाहिजे, एखादी गाडी आणि बँक बॅलन्स, व्यवस्थित जागा.
आणि माझ्या मुलाला सुंदर बायको ह्याच्या याची मुलगी.
आता दोन हजार काही दोन हजार सत्तावीस ची रायबाची दिवाळी तुम्हाला बँक बॅलन्स द्यायला पुरवून शंभर टक्के सांगतो मी तुम्हाला. तेच तर राहिलं आता.
मी त्याला काय म्हणलं त्या त्याला म्हणलं काय काय
हे हे ऑन रेकॉर्ड नाही, ऑन रेकॉर्ड नाही अध्यक्ष महोदय, हे ऑन रेकॉर्ड नाही, हे पटलावरनं काढून टाका.
हे आमची इच्छा आहे
काय
दोन हजार अठ्ठावीस ला.
की आता गाडी दिली, घर दिलं, आता त्या गाडीत टाकायला पेट्रोलला पैसे, ते घराचं मेंटेनन्स, यासाठी एक बँक बॅलन्स ठराविक दिला पाहिजे.
हो, आणि त्या घरात राहायला एक बायको पण करून दिली पाहिजे. त्या पुढच्या पोराला जर लागलं घर तर
हे मग लग्नाचा खर्च करू आता एक.
हा करू शकतो आपण,
हा
एक लग्न लावून देऊ शकतो.
प्रभाकरचं करून टाकू.
आमच्या दीप्याचं लावा.
आमच्या दिप्याचं बत्तीस वर्षाचं झालंय.
लय थांबावं लागेल.
अध्यक्ष महोदय, या चर्चा पटलावरनं काढा, नाही तर माझा खटला विकून मला कुठेतरी जायला लागेल.
बस, हा सगळा आनंदाचा क्षण याच्यामुळेच आहे.
हा,
आमच्या ग्रुपमध्ये अजून एक मेंबर ऍड झालेला आहे.
येस,
तर thank you so much. असंच प्रेम राहू दे आमच्यावरती.
मजा आली गाईज बऱ्याच दिवसात. आणि असे मोमेंट्स आम्हाला सगळ्यांना एकत्र पण आणतो.
आमच्या ग्रुपमध्ये आमच्या ग्रुपमध्ये नाही मेंबर
येस, रपारप आले सगळे, धपाधप धपाधप धपाधप.
सगळे आले, सगळे आले, एका
आणि आम्ही निवांत
तिकडे आमचा ग्रुप म्हणजे
एका तासात
दिवसभर
आता ते
सगळेजण आले.
आणि निवांत पण आहे आज,
बारक्या बारक्यांचा सेपरेट ग्रुप होईल माहिती का?
हा,
निवांत बसलो.
येस, आता
नाही निवांत असतो, पण कारण नसतं प्रत्येक वेळेस भेटायला. मग काय ना काहीतरी कोण कामात असतं, पण मग अशी रिझन्स आम्ही शोधत असतो भेटण्यासाठी.
अशा रिझन्स
आणि
मग हे अरे असे म्हणजे रे आनंदाचे क्षण रे, काय
अशा रिझन्स
ऋषाला पण कधी पण बाळ होऊ शकतं.
बर्थडे असेल किंवा काय असेल. हो,
ऋषाला पण कधी पण बाळ होऊ शकतं, कारण अं, कुठून मुलीकडनं जाणार एखाद्या
कुठून? हा एखाद्या, हा एखाद्या
एखाद्या कोणत्याही मुलीकडनं, आणि त्याचं गुपित लग्न झालेलं असेल तर आम्हाला काय माहित नाही, पण आम्हाला आमच्या भावावर विश्वास आहे.
हो, होऊ शकत, होऊ शकतं, होऊ शकतं काय, शंभर टक्के होऊ शकतं.
गुपितला.
आणि मोहितचे तर आता बाळ शाळेत जायला लागले, ते अजून सांगितलं ना आम्ही कोणाला.
<laughs>
चला, thank you.